छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. रस्ता खूप अरुंद झालेला आहे, रस्ता मोकळा करून द्या, मोकळा करून द्या, रस्ता मोकळा करा, कारण त्यावेळेस परत आपली अडचण होणार आहे. स्वयंसेवक समाज बांधवांनी स्वतःच नियंत्रण करायचं आहे, रस्ता मोठा करायचा आहे. समाज बांधवांनी टावरवर उभे असलेले आपले बांधव सूचना देत आहेत, त्यांच्या सूचनाचं पालन करायचं आहे. पोलीस बांधव जीव तोडून सूचना देत आहेत, ते आपल्यासाठी आहेत, आपल्या सुरक्षेसाठी आहेत.
हॅलो, सिटी क्लब जवळच्या वॉकी टॉकीचा वायर निघालेला आहे, कृपया जाऊन तिथं ती वॉकी टॉकी चेक करावी. सिटी क्लब स्क्रीन समोर वारकऱ्यांसाठी जागा करायची आहे. या ठिकाणी वारकऱ्यांसाठी जागा करायची आहे. विनायकराव दादा, अनिल शिंदे, निर्मल साहेब, या ठिकाणी वारकऱ्यांच्या लाईन करायच्या आहेत. मनोज दादाचं आगमन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे. वारकऱ्यांच्या लाईन ज्या ठिकाणी आहे तिथं वारकऱ्यांच्या लाईन करा. वारकऱ्यांच्या गजरामध्ये मनोज दादांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. कृपया स्वयंसेवकांनी सांगितलेल्या सूचना पाळा. मागे मागे सरकवत असतील तर मागे मागे सरका, गर्दी करू नका, रस्ता थोडा मोठा करा. थोडस असं मागे मागे सरका, इथं जागा आहे. थोडस मागे मागे सरका ना, इकडे जागा आहे. सर्वांनी आपल्या हातात जे फलक दिलेले आहेत ते वर धरायचे आहेत. जेव्हा जरांगे पाटील येतील तेव्हा आवर्जून ते वर धरायचे आहेत. मीडिया जेव्हा शूटिंग करेल त्यावेळेस सुद्धा ते फलक वर धरायचे आहेत. सर्वांनी, सर्व महामानवांचे फलक सुद्धा तुमच्या हातात आहेत. ते फलक कुठल्याही परिस्थितीमध्ये खाली पडता कामा नयेत. सर्व फलक वर धरायचे आहेत.
अवघ्या काही क्षणामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये होत आहे. आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमलो आहोत की येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाहीये. आपले स्वयंसेवक जीव तोडून मेहनत करत आहेत. मित्रांनो, त्यांना रस्ता करून द्या, रस्ता करून द्या. आपला जोश आणि उत्साह जर रस्ता करण्यातच निघून गेला तर आपण घोषणा आणि जल्लोष काय करणार आहेत?
सर्वांनी आता आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येणार आहेत. सर्वांनी एकदा जोरदार पाटलांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपला संघर्ष योद्धा आज आपल्या हिंगोलीमध्ये जनजागृती संवाद रॅलीच्या माध्यमातून आपल्या हिंगोलीकरांच्या भेटीला येत आहे. कारण जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला
जिल्हा हिंगोली जिल्हा
हिंगोली जिल्हा हा जरांगे पाटलांचा बाले किल्ला आहे. म्हणून जरांगे पाटलांनी पहिला दिवस आपल्यासाठी दिलेला आहे आणि आरक्षणाच्या या पर्वाची सुरुवात, दुसऱ्या पर्वाची सुरुवात हिंगोलीमधून सुरू झालेली आहे. तेरा तारखेपर्यंत जरांगे पाटलांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. तेरा तारखेपर्यंत आपल्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर त्यानंतर पुढची भूमिका घेण्यासाठी आपण तयार आहोत.
महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे जे मराठा बांधव उभे आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, पुढे रॅलीमध्ये चला. दादा आता पाच मिनिटात पोहोचवलेत, रॅलीमध्ये चला पुढे. तुम्ही इथली गर्दी कमी करा. स्वयंसेवकांनी रॅलीमध्ये पुढे चला, पोस्टाकडे चला, रॅलीच्या मार्गाने पुढे पुढे चला, इकडे येऊ नका महाराजांकडे. तुम्हाला इथं उभं राहिलेल्या सगळ्या मराठ्यांना विनंती आहे, तुमच्यामध्ये रक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठ्यांचं असेल तर रॅलीचा मार्ग धरा, चला पुढे, चला पुढे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे तुम्हाला, रांग लावा आणि रॅलीमध्ये पुढे चला, चला पुढे. इथं दादांसाठी जागा मोकळी ठेवा. आपण सकाळपासून सांगतोय की आम्ही शिस्त पाळतोय, आपली ही शिस्त नाही मायबापांनो. तुम्हाला विनंती आहे, पुढे रॅली मार्गाने चला.
दिलेल्या सूचनांचं पालन करा. विनाकारण घाई गडबड करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. उखळी तोफांची सलामी झालेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
रस्ता होते.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा रथ वारकऱ्यांसहित येत आहे. रथाला जागा करून द्या. बांधवांनो, रॅलीच्या मार्गाने मार्गस्थ व्हा. प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमला आहे. रथाच्या पुढे चला. मीडियाचे बांधव आपली योग्य प्रमाणे क्षणचित्रे घेत आहेत. रथाच्या पुढे चला, एकाच ठिकाणी गर्दी करू नका. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. रॅलीचा मार्ग मोकळा करा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा रथ येत आहे. समाज बांधवांनी रॅलीला मार्गस्थ व्हायचं आहे. वारकऱ्यांसाठी जागा करा मित्रांनो. फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी झालेली आहे. या या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामधली जी क्षमता आहे ती संपलेली आहे. आपणा विनंती आहे की आपण
सर्व बांधवांना विनंती आहे, स्वतः सगळेजण स्वयंसेवक व्हा. छत्रपतींच्या पुढे कोणीही गोंधळ करू नका. रथाचा मार्ग मोकळा करा. रथाच्या पाठीमागे चला, रथाच्या पाठीमागे चला हळूहळू. वारकरी संप्रदायाची भक्ती मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु तुकाराम, शक्ती भक्तीचा हा मिलाप आहे. चेंगरा चेंगरी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याचा रथ आपण सगळ्यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपायचा. पुढे पुढे चला. वारकरी संप्रदायाची भक्त मंडळी महाराजांच्या रथाच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे रथाचा मार्ग मोकळा करा पुढे जाण्यासाठी आणि सगळ्यांनी पुढे पुढे चला, म्हणजे इथली गर्दी कमी होईल. तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
जरांगे पाटलांच्या स्वयंसेवकांची सूचना आहे. मित्रांनो ऐका, जरांगे पाटलांच्या स्वयंसेवकाची महत्वपूर्ण सूचना आहे. शिवनेरी हॉटेल परिसरामध्ये जे शिवलीला हॉटेल परिसर आहे ना, त्याच्यामध्ये जरांगे पाटील येत आहे. तिथून आपण त्या ठिकाणी परिसरामधील बांधवांनी तिथं जायचं आहे स्वागतासाठी. समाज बांधवांनी शिवलीला हॉटेल जे आहे त्या ठिकाणी जायचं आहे. जरांगे पाटील यांचं आगमन मार्गस्थ होत आहेत आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये येण्यासाठी. आपण त्यांच्या स्वागतासाठी जायचं आहे. सर्व बांधव याच ठिकाणी चौकात जमले आहेत.
बुलढाणा अर्बनकडे रथ निघालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या रथामध्ये आहे. रथाच्या पाठीमागे वारकऱ्यांना जागा मोकळी ठेवा. लहान लहान मुलं ते आहेत, भजनाची चाल म्हणत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज या भक्ती शक्तीचा मिलाप या ठिकाणी झालेला आहे. अत्यंत उत्साहामध्ये मराठा समाज या भक्ती रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. त्याच्यामुळं रथाच्या पाठीमागे बुलढाणा बँकेकडे रथ चाललेला आहे. बुलढाणा बँकेकडे सगळ्यांनी जायचंय पुढे, रथाच्या पाठीमागे जा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एकच मिशन. रथ हळूहळू बुलढाणा बँकेकडे पुढे जाऊ द्या, त्याच्या पाठीमागे वारकऱ्याची लाईन व्यवस्थित लावा. बुलढाणा बँकेपाशी रथ थांबवायची आणि वारकरी संप्रदाय आणि सगळा सकल मराठा समाज बुलढाणा बँकेकडे चला. तिथले स्वयंसेवक दादाच्या बॅनरच्या खालचे स्वयंसेवक बुलढाणा बँकेकडे चला. हा, नाही, महिला महिलांच्या पाठीमागे रथ लागणार आहे आता. रथाच्या पाठीमागे वारकरी संप्रदायाचे लोक राहतील.